आपण पाहताय the Vidarbha news, विदर्भाचा बुलंद आवाज. नागपुरातील एच एस सी परीक्षेतील पेपर फुटल्याचा धक्कादायक प्रकारामुळे शैक्षणिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. बारावीचे दोन पेपरफुटी प्रकरणाच्या तपासाअंती आता दोघांना अटक करण्यात आली आहे. कोचिंग क्लास चालकासह एका विद्यार्थ्याला या प्रकरणी पोलिसांनी बेड्या ठोकल्या. राज्याला हादरवणाऱ्या या पेपरफुटीच्या प्रकरणात नागपुरातून मोठी कारवाई करण्यात आली असून सदर पोलिसांकडून अद्याप प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार मानकापूर येथील निशिकांत मूल नावाच्या ट्युशन क्लासेस चालवणाऱ्या संचालकाचं नाव समोर आलं आहे. तर फरहान अख्तर असं अटक करण्यात आलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. सेंट उर्सुला हायस्कूल परीक्षा केंद्रावर पर्यवेक्षकामुळे हा प्रकार उघडकीस आला होता. यात रसायनशास्त्राच्या पेपरच्या पूर्वीच व्हॉट्सॲपवर प्रश्नपत्रिका लीक झाल्याचं समोर आलं. या दरम्यान वारंवार प्रसाधनगृहात गेलेल्या विद्यार्थिनीवर संशय आल्यानं तिची झाडाझडती घेतली असता स्मार्टफोन आढळून आला. त्यानंतर हा मोबाईल जप्त करून तपासणी केली असता मोबाईलमध्ये परीक्षा सुरू होण्यापूर्वीच साडेदहाच्या सुमारास पेपर प्रश्नासोबतच उत्तरेही एका व्हॉट्सॲप ग्रुपवर आढळून आली. बारावीच्या एकवीस सदस्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर निशिकांत मूल नावाच्या क्रमांकावरून पेपर पाठवल्याचं उघड झालं. यात बारावीच्या विज्ञान शाखेचे फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे पेपर परीक्षेच्या तासाभरापूर्वीच व्हॉट्सॲपवर उत्तरासह आल्याची माहिती आहे. गुरुवारी बारावीचा केमिस्ट्रीचा पेपर होता, मात्र परीक्षेआधी पेपर विद्यार्थ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आला होता. नागपूर शहरातील सदरच्या सेंट उर्सुला परीक्षा केंद्रावर हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान प्रकरण उघड होताच तो क्रमांक निशिकांत मूल यानं बंद केला. सोळा फेब्रुवारीचा फिजिक्स पेपरही मोबाईलमध्ये सापडला होता. या दोन्ही विषयांची पेपरफुटीची पुष्टी पोलिसांकडून करण्यात आली असून कोचिंग क्लास चालकासह एका विद्यार्थ्याला या प्रकरणी पोलिसांनी पोलिसांनी अटक केली आहे. फरहाननं ग्रुपवर उत्तरं टाकल्याचा आरोप आहे. तर या प्रकरणी दोघांना न्यायालयाकडून चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अशातच ही प्रश्नपत्रिका नेमकी कुठून आली, यात आणखी कोणाचा सहभाग आहे, याचा तपास सदर पोलीस करत आहेत.
नागपूर शहरातल्या एका शाळेमध्ये एक विद्यार्थिनी पेपर सुरू झाल्यानंतर वॉशरूमच्या बहाण्याने बाहेर गेली आणि जवळजवळ दहा ते बारा मिनिटे ती वापस नव्हती आली. आमच्या पर्यवेक्षकाने तातडीनं त्या ठिकाणी लक्ष घातलं, त्या मुलीला विचारपूस केली आणि हे सर्व प्रकरण लक्षात आलं. त्याच्यानंतर सदर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आतापर्यंत चार लोकांना अटक करण्यात आली. निशिकांत नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप होता, त्या अनुषंगानं त्या व्यक्तीला देखील अटक करण्यात आली. ह्या प्रकरणाची अजून सखोल चौकशी करण्याकरता एस आय टीचं देखील गठन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण प्रकरण लवकरात लवकर ह्या ठिकाणी उघडकीस करू. महाराष्ट्रातल्या परीक्षा ह्या दहावीच्या असो, बारावीच्या असो, ह्या कॉपीमुक्त अभियानाच्या माध्यमातून राबविण्याकरता सरकारने सर्व तयारी त्या ठिकाणी केली आणि आज ही याची अंमलबजावणी अतिशय कडक पद्धतीनं होत असल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी असे प्रकरण घडतायत त्याचं प्रकरण उघड करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीनं आम्ही करतोय.